शिव इतिहासातील एक महत्त्वाचा किल्ला आणि इतिहासातलं महत्त्वाचं पान म्हणजे किल्ले विशाळगड. हा विशाळगड गेल्या काही दिवसांपासून वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आला, तो म्हणजे त्याच्या भोवतीचं अनधिकृत बांधकामं आणि ती हटवावीत यासाठी आक्रमक झालेले युवराज sambhajirajechhatrapati. ते जाण्यापूर्वीच तिथे आणखी काही प्रकार घडले, थोडे अप्रिय घटना, अवैधरित्या काही गोष्टी झाल्या आणि त्यामुळे सगळा पोलीस बंदोबस्त, कारवाया झाल्या. त्यातून प्रकरण जरा वेगळ्या दिशेने जात आहे की काय असं चित्र तयार झालं. संभाजीराजे आणखी आक्रमक झाले, ते म्हणाले की आरोपच दाखल करायचे असेल, गुन्हे दाखल करायचे असेल तर माझ्यावर करा. आणि याच्या जोडीला या सगळ्या प्रकरणामध्ये एक रंग हळूहळू येऊ लागला किंवा येतोय की काय असं वाटायची अशी स्थिती आहे, ती म्हणजे हिंदू मुस्लिम. आणि यामुळे हा विशाळगडचा मुद्दा जरी स्थानिक वाटत असला, अनधिकृत बांधकामं असं एक गोंडस नाव जरी असलं तरी त्याच्या मागचं भावनिक धार्मिक राजकारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि खास करून जर का त्याचा संबंध छत्रपती घराण्याची जी कोल्हापुरातली गादी आहे त्याचे वारसदार युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्याशी असेल तर. नमस्कार, मी prasannajoshi. आपण पाहताय Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला कार्यक्रम charcha तर होणारच. आणि charcha का नाही होणार? जर का युवराज sambhajirajechhatrapati जे शाहूंचा वारसा सांगतात, राजर्षी शाहू महाराजांचा वारसा सांगतात, ते अचानक हिंदुत्ववादी राजकारणाच्या दिशेने जाऊ लागतायत की काय? मी शब्द अगदी सांभाळून वापरतोय. हिंदुत्ववादी राजकारणाच्या दिशेने जाऊ लागतायत की काय असं वाटण्याची जर का स्थिती असेल तर त्याची charcha झाली पाहिजे, कारण हे स्थित्यंतर ठरेल. हे एक असं पान उलटणं ठरेल की जे कधीही छत्रपतींच्या दोन्ही गाद्यांच्या वारसदारांनी राजकारणाच्या बाबतीत कधीही उलट उलटलं नव्हतं. ती सीमारेषा त्यांनी कधीही पार केली नव्हती. पुढे सगळा विषय येण्यापूर्वी मी जो काही मांडायचा आहे तो मांडणारच आहे. छत्रपती संभाजीराजे यांची स्वतःचा पक्ष संघटना आहे, स्वराज्य त्याचं नाव आहे आणि पुण्यामध्ये त्यांची एक कार्यशाळा पार पडली नुकतीच. त्या कार्यशाळेमध्ये मला सुद्धा बोलवण्यात आलं होतं, मला सुद्धा तिकडे बोलण्याची संधी मिळाली आणि नॅरेटिव्ह काय असतं वगैरे यावरती मला जे काही बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे. कदाचित स्वराज्याच्या वेबसाईटवरती माझं तेही भाषण तुम्हाला ऐकायला पाहायला मिळू शकतं. तिथे सुद्धा मी त्यांना सांगितलं, तेच मी आता सुद्धा सांगेन, यापूर्वी सुद्धा काही कार्यक्रमात सांगणं झालेलं आहे की नॅरेटिव्ह काय बनतं, आपल्याला कोणतं बनवायचंय, कोणतं कापायचंय किंवा कोणतं नॅरेटिव्हला तोंड द्यायचंय, कोणतं उभं करायचंय, प्रत्युत्तरवाला नॅरेटिव्ह कोणतं असेल आणि आपण काय करू शकतो याच्याबद्दल मला जेवढं कळतं माध्यम क्षेत्राचा एक विद्यार्थी म्हणून तेवढं मी सांगायचा प्रयत्न केला. पण त्यावेळी सुद्धा त्या राजकारणाचा हेतू हा छत्रपतींचा विचार पुढे घेऊन जाण्याची ज्यांच्यावरती निसर्गदत्त जबाबदारी असू शकते जे की छत्रपतींच्या या दोन गाद्या आणि त्याच्यातले संभाजीराजे छत्रपती की ज्यांचा स्वतःचा पक्ष आहे, तर काय केलं पाहिजे या दृष्टीने जी काय असेल ती मांडणी असेल. पण एक मात्र नक्की असेल की त्याचा धागा हा छत्रपतींचा आहे, छत्रपती शिवरायांपासूनचा आहे. आणि त्या चौकटीमध्ये हा जो आजचा मी एपिसोडमध्ये बोलणार आहे ते त्या सगळ्या चौकटीत आहे. त्यामुळे मी जे जे बोलतोय त्या सगळ्याची चौकट बघायची असेल तर ती चौकट शिवछत्रपतींची, शंभू छत्रपतींची, शाहू महाराजांची, महात्मा फुल्यांची, आंबेडकरांची अशा प्रकारेच घ्यावी लागते आपल्याला. छत्रपती आठवायचे मग तुम्हाला कुळवाडी भूषणाचा पोवाडा आठवला पाहिजे, संभाजी महाराजांचा आपल्याला बलिदान सुद्धा आठवलं पाहिजे, त्याचवेळी राजर्षी शाहू महाराजांनी आणलेली सामाजिक क्रांती आठवली पाहिजे. आणि या सगळ्याचा सार ज्याचा एकदम टोक गाठलं जातं ते म्हणजे आंबेडकरांच्या संविधानाच्या निर्मितीद्वारे ही चौकट आहे, ही फ्रेम ऑफ रेफरन्स आहे, त्यामध्ये आपण हे बघितलं पाहिजे. आता विशाळगडाच्या बाबतीत एवढा सगळा कुटाणा करायची काय गरज आहे, इतकं सगळं बोलण्याची काय गरज आहे असं सुद्धा तुम्हाला वाटू शकतं. इतकं कशाला पाहिजे? ठीक आहे, विशाळगडाचा एक विषय झाला, एक आंदोलन झालं, संभाजीराजे तिकडे गेले, वादग्रस्त काय असेल ते झालं, इतकं नाही आहे ते सोपं. या गोष्टी ज्या दिशेने पुढे जात आहेत तसं जर का झालं तर कदाचित हे होईल की नाही मला माहित नाही. संभाजीराजे छत्रपती हे हिंदुत्वाची पताका, ध्वजपताका खांद्यावर घेतायत का असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. आणि ते हिंदुत्वादी राजकारण स्पॉन्स त्याला एन्डॉर्स करणार का हा मुद्दा उपस्थित होऊ शकतो. आणि म्हणून ते मुद्दा महत्वाचा आहे, कारण मग चित्राचं म्हणजे मी जसं मगाशी म्हणालो तसं छत्रपतींच्या घराण्यामध्ये कोणी जे केलं नव्हतं अशा प्रकारचं राजकारण ते होऊ शकतं. म्हणजे आपल्याला कल्पना आहे शिवाजी महाराजांची एक ओळख ही कुळवाडी भूषणाची आहे, बहुजन प्रतिपालकाची आहे, आणि त्याचवेळी आपले ज्योतिबा फुले त्यांना कुळवाडी भूषण सुद्धा म्हणतात, हिंदू पदबादशाह म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं. त्याचवेळी ते जाणते राजे सुद्धा आहेत, जनसामान्यांचे कैवारी आहेत. आणि त्या काळामधला सुद्धा जेव्हा धार्मिकतेच्या राजकारणातून किंवा अग्रेसिव्ह अशा सत्ता असताना भोवताली शिवाजी महाराज मात्र त्या काळामध्ये असा कोणताही भेदभाव करताना आपल्याला दिसत नाहीत. अशा काळाचा वारसा घेऊन नंतर जे सगळे आणि त्याची त्याचीच पुढची सगळी आवर्तनं आपल्याला दिसतात. शाहू महाराज जेव्हा सर्व धर्मियांसाठी आणि जाती जमातींसाठी जे बोर्डिंग्स काढतात kolhapurमध्ये, तो सगळा धागा तिथपासून आलेला आहे. आणि म्हणून संभाजीराजे हे काय करतात ते आपल्याला बघायला पाहिजे. तर विशाळगडाच्या बाबतीत काय झालं, पुन्हा एक छोटासा रेखा. विशाळगड, विशाळगडाच्या बाजूला काही अनधिकृत बांधकाम आहेत. आता त्याच्यामध्ये सुद्धा लक्षात घ्या, जे कोणी बोलणार नाही ते बोलायची जबाबदारी माझ्यावर आहे, कारण नाहीतर मग विषय समजणार नाही. अनधिकृत बांधकाम हटवा हे सांगायचं विधान आहे, अनधिकृत बांधकाम हटवा, पण त्यामध्ये रोख असा आहे आणि हे कन्फर्म नाही आहे, मला माहीत नाही, छत्रपती संभाजीराजे किंवा त्यांच्या कोणत्याही अधिकृत पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय का मला माहीत नाही, पण रोख असा मानला जातो जो आतापर्यंत विशाळगडाच्या पायथ्याच्या या कथित अनधिकृत बांधकामांबद्दल जो आक्षेप घेतला जातो तो तिथला एक दर्गा, मशीद अशा स्वरूपाचं जे स्ट्रक्चर आहे त्या बाबतीत घेतला जातो की ते हटवलं पाहिजे. ही मागणी नवीन नाही आहे, ही मागणी यापूर्वी सुद्धा होत आलेली आहे, पण ती काही हिंदुत्ववादी गटांनी, संघटनांनी ती वेळोवेळी उठवलेली आहे.
युवराज संभाजीराजे छत्रपती मागणी करतायत अवैध अनधिकृत बांधकामं हटवण्यात यावीत. इकडे त्यांनी कुठेही तो दर्गा किंवा काही काढावं असं नाहीये, त्या दर्ग्याच्या भोवती सुद्धा अवैध बांधकामं आहेतच. एकूणच अनेक बांधकामं अशा ठिकाणी असतात तशी ती आहेत. पुन्हा इकडे एक रेफरन्स द्यायचा झाला तर त्याच्यामध्ये हिंदू मुसलमानांची सुद्धा काय दुकानं किंवा ज्या काय गोष्टी असतात त्या दोघांच्या आहेत. स्वतः युवराज संभाजीराजे छत्रपतींनी या बाबतीत माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय की माझ्याकडे तुम्ही धार्मिक राजकारण म्हणून कसं काय बघता, हे बघा पहिली दोन नावच हिंदू असलेल्या व्यक्तींची आहेत, अवैध ज्यांची बांधकामं आहेत ती, असं सुद्धा त्यांनी सांगितलं. हे खरं आहे. पण मी जसं म्हणालो तसं राजकारण दोन प्रकारचं असतं, एक सांगून असतं आणि न सांगता सुद्धा कळतं ते सुद्धा राजकारण असतं. आंदोलकांना मात्र माहीत असतं की आपल्याला नेमकं कशा बाबतीत आपण बोलतोय आणि नेमकं काय तिथून बाजूला झालं पाहिजे. अवैध बांधकामं हे सांगण्याचं एक चित्र आहे, त्याच्या मागे बऱ्याच हिंदुत्ववादी संघटनांना जी अपेक्षा आहे ती त्या दर्ग्यावरती किंवा तत्सम ठिकाण ते जे तिकडे बांधकाम आहे दर्गा मशीद या ठिकाणी त्यांचा आक्षेप होत आलेला आहे असं आतापर्यंत पाहायला मिळतं माहिती घेतली तर. संभाजीराजे तसं म्हणत नाहीत, मात्र ते नाहीच आहे का असंही ते म्हणालेले नाही. म्हणजे उदाहरणार्थ मला शक्य असतं तर मी विचारलं असतं, संभाजीराजे तुमच्या या आंदोलनातून तिथे जो विशाळगडाच्या पायथ्याशी दर्गा आहे तो हटवावा अशी आपली मागणी आहे किंवा नाही? अवैध बांधकामांच्या बाबतीत जरूर नियमात बसत नसेल तर ते कोणाचंही असेल तर ते बाजूला गेलंच पाहिजे, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. पण इथे जो एक मेसेज जातोय, तुमची इच्छा असो किंवा नसो, जो मेसेज जातोय की त्या दर्ग्यासाठी हे सगळं चाललेलं असं आपल्या मनात आहे किंवा नाही हे स्पष्ट करावं लागेल. आणि म्हणून हे पुढच्या सगळ्या गोष्टी ज्याचा आपण विचार करतोय आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जाऊन बघावं लागेल पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईच्या परिसरामधल्या धार्मिक राजकारणाची काही ठिकाणं कशी बनत गेली ती. मुंबईमध्ये काही काळापूर्वी किनारपट्टीवर एका ठिकाणी काहीतरी मुस्लिम पीर दर्ग्याचं काहीतरी सुरू झालं होतं आणि राज ठाकरेंनी म्हटलं होतं की ते काढलं नाही तर मग मी माझ्या पद्धतीने करेन, ते हटवण्यात आलं. दुर्गाडी किल्ला असेल किंवा मलंगगड असेल या बाबतीत सुद्धा काही आक्षेप अजूनही व्यक्त होत असतात, त्याबद्दल कारवाई व्हावी अशा सुद्धा अपेक्षा केल्या जातात, त्याचं स्वतःचं एक राजकारण आहे. अफजल खानाची कबर, त्याच्या भोवती झालेलं मोठं बांधकाम, यावरती अचानक अशी कारवाई केली शासनानं आणि ते कसं बाजूला केलं हाही इतिहास ताजा आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये आणि कसब्याच्या पोटनिवडणुकीच्या वेळी सुद्धा पुण्येश्वर महादेव आणि तिकडचा काय दर्गा होता त्याच्याही बाबतीतला हाच मुद्दा आला की महा पुण्येश्वर महादेव मुक्तीचं अभियान हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. पुण्याचं झालं, साताऱ्यामध्ये अफजल खानाचं बघितलं, पण आता ते नाही आहे स्ट्रक्चर, तिकडे नाही आहे आता स्ट्रक्चर, तिकडे आता ते आहे तेवढीच कबर तेवढंच उरलेलं आहे. आधी खूप बाजूला काही काही बनवण्यात आलं होतं.
त्यानंतर कोल्हापुराच्या सांगलीमध्ये काही वर्षांपूर्वी तिकडे कशी दंगल झाली होती अफजल खान वधाच्या चित्राच्या द्वारे, तेही आपण बघितलेलं आहे. आता आपण कोल्हापुरात येतोय. कोल्हापूरमध्ये इकडे विशाळगड परिसरामध्ये एक नवीन आंदोलन, मुद्दा जुनाच आहे आणि हे सगळे जुने मुद्दे जुनेच आहेत. तिथे आता विशाळगडाच्या पाशी एक आंदोलन आकाराला घेते. इतर वेळी त्याचं असे अनेक आंदोलन होत असतात, हे हटवा ते हटवा, नामांतर करा, होत असतं. इथे मात्र छत्रपती संभाजीराजे आता येत असल्यामुळे या चित्राला, या सगळ्या सगळ्या आंदोलनाला एक वेगळं वजन आलं. मग अशी मी तुम्हाला जे डॉट्स सांगितले सगळे, हे सगळे राजकारणाचे असे स्पॉट्स आहेत की जे आतापर्यंत नेहमी मोठे होत असतात, लहान मोठे लहान मोठे होत असतात. इलेक्शनमध्ये मध्येच काहीतरी विषय निघाला तर. मला आठवतं काही वर्षांपूर्वी तेव्हा तर अफजल खान कबरीला त्याच्या भोवतीचं बांधकाम उद्ध्वस्त करण्यासाठी अक्षरशः एक ऑपरेशन वगैरे ठेवणं ठरवण्यात येते की काय. पुण्यामधल्या काही संघटना आक्रमक झाल्या होत्या, त्यांनी पूर्ण प्लॅन केला होता तिकडे कसं जायचं आणि काय काय करायचं वगैरे. पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आम्ही हे करणार, आम्ही हे सहन करणार नाही वगैरे. या पार्श्वभूमीवर आपण लक्षात घेतलं पाहिजे असे काही क्रॅक पॉइंट्स आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आहेत, देशात सुद्धा आहेत. मग कोणीतरी म्हणतं की याचं नाव बदला, हे उद्ध्वस्तच करून टाका. औरंगजेबाच्या कबरी बाबतीत सुद्धा असेच विधानं होत असतात. इथे आपण विशाळगडाच्या बाबतीत बोलत असताना आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की विशाळगड हा जरी स्टार्टिंग पॉईंट असला तरी तो असा अरे अचानक कुठून विशाळगडचा मुद्दा आला असं नाहीये. असे अनेक मुद्दे आहेत आणि त्या सगळ्या डॉट्सना तुम्ही कनेक्ट करत गेल्यानंतर त्याच्या भोवतीचं एक राजकारण हळूहळू विकसित होतं आणि तुम्हाला दिसतं, ते दिसू लागतं. त्यामुळे या विषयाला स्पर्श करताना आपण अचानक हिंदुत्ववादी राजकारणामध्ये जाणार आहोत का, किंवा आपण अन्य कुठल्या राजकारणाचा भाग बनणार आहोत का, ठरवून केलं असेल तर काही म्हणणं नाही, ज्याने त्यांना त्याचं राजकारण करावं, पण याची जाणीव असायला हवी. संभाजीराजेंना ती आत्ता त्यांनी तशी जाहीर घेतलेली नाही भूमिका, त्यामुळे कळत नाही, हा त्याच्यातला मुद्दा आहे. आणि या सगळ्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा झालं तेव्हा त्याचा राजकारणामध्ये काहीतरी परिणाम बघायला मिळाले. सांगलीच्या बाबतीत तसंच झालं, एका विशिष्ट पक्षाला नंतर फायदे मिळाले तिथे. पुण्याच्या बाबतीत सुद्धा तसा विचार करण्याचा प्रयत्न झाला, पण त्याचा काही फार फायदा मिळालेला नाहीये. पण वातावरण पेटतं राहतं हे मात्र महत्त्वाचं आहे. अफजल खानाचं मी तुम्हाला सांगितलं आणि आता हे विशाळगडाचं झालेलं आहे जेव्हा की विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. मग आता या घटनांकडे कसं बघायचं आणि मग आपल्याला हेही बघावं लागतं. मी जसं बाकीचा तुम्हाला हे मुद्दे सांगितले, छत्रपती संभाजीराजे आता त्यांच्या राजकारणामध्ये एका नाजूक वळणावर आहेत. एकीकडे महाराष्ट्रामधला मराठा राजकारणाचा जर का काही मुद्दा असेल जो प्रामुख्यानं ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने तयार झालेला आहे, मराठा राजकारण, मराठा कम्युनिटीचं राजकारण, त्याचा चेहरा मनोज जरांगे पाटील बनलेले आहेत. आता ती स्पेस तर तुम्ही घेऊ शकत नाही इतक्या लवकर नाही. तुम्ही आधी ती घेण्याचा प्रयत्न केला, तुळजापूरला तुमचं मोठं अधिवेशन झालं, तुम्ही तिकडे त्यावेळी घोषणा सुद्धा केली की प्रसंगी तलवार काढेन वगैरे, पण ती वेळ गेली. आता ती स्पेस तशी तर सध्या तरी नाही आहे. मग आता दुसरी स्पेस मी पुन्हा सांगतोय, हे हायपोथिसिस आहेत, कारण मी म्हणालो तसं अजूनही संभाजीराजे छत्रपतींनी माझा त्या दर्ग्याच्या बाबतीत काही म्हणणं आहे, त्या दर्ग्या स्पेसिफिक माझं काय म्हणणं आहे हा त्यांनी मुद्दाच आणलेला नाही. ते स्वतःच म्हणतायत अवैध बांधकामं हिंदू मुसलमान दोघांची आहेत. पण मी अर्थ कसा काढला जातो ते सांगतोय, कारण याच्या मागचे बॅकग्राऊंड आपण आतापर्यंत बघितलेली आहे. एवढं भोळं राहून चालणार नाही आपल्याला. विशाळगडाच्या बाबतीत बोलत असताना लोकांना कळते की नेमकं आंदोलन कशासाठी चालू आहे. तर युवराज छत्रपती संभाजीराजे यांचं राजकारण ज्या वळणावरती आलेलं आहे तिकडे त्यांना एक मुद्दा हवा की ज्यामुळे त्यांचं राजकारण एस्टॅब्लिश होईल, लोक उभे राहतील, चळवळ उभी राहील, एक दबावगट तयार होईल आणि त्यानंतर तुम्हाला सिरियसली घेणं राजकारणाच्या बाबतीत जसं सिरियसली घेणं अपेक्षित असतं, प्रभाव क्षेत्र म्हणून ते एस्टॅब्लिश होणं सुरुवात होते. आणि प्रत्येकाचं स्वतः, आणि नुसतं राजकारण म्हणजे आमदारकी, नगरसेवक, खासदारकी असं नसतं, ते प्रभाव क्षेत्र बनवण्याचा एक भाग असतो आणि प्रभाव क्षेत्र नेहमी स्वतःच्या मूळ ठिकाणावरनं सुरू करावं लागतं. जरांगे पाटील महाराष्ट्रभरात त्यांचा वरचष्मा आहे, मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे, पण मूळ ठिकाण त्यांचा जालना, अंतरवाली सराटी, तिथून सुरू झालेलं आहे. तुम्ही ठाकरेंचं घ्या, महाराष्ट्रभर प्र, प्रभाव आहे, पण मूळ धरून ठेवावं लागतं ते मुंबई. तुम्ही शरद पवारांचं किंवा पवार घराण्याचं घ्या, महाराष्ट्रभर देशभर त्यांचं नाव आहे, अजित पवारांचं महाराष्ट्रभर नाव आहे, पण मूळ धरून ठेवावं लागतं बारामती. तसं संभाजीराजे छत्रपतींना सुद्धा कोल्हापूरपासूनच ती सुरुवात होऊ शकते. आता त्यांच्या काही जमेच्या बाजूच आहेत. मी मगाशी म्हणालो तसं छत्रपती संभाजीराजेंचा सगळा शाहूंचा वारसा पण आहे, तो नाव आहे, मधल्या काळातल्या आक्रमक भूमिकेमुळे नाव झालेलं आहे आणि राजकारणात सुद्धा त्यांना आता एक बघितलं जातं की ही व्यक्ती यापुढे मोठी होत चाललेली आहे. अशा अवस्थेमध्ये, अशा स्थितीमध्ये ते या आंदोलनाला हात घालतायत. आता हे आंदोलन इतर कुठलं असतं, म्हणजे एखादा कोणता विकासात्मक मुद्दा असता, नोकऱ्यांचा मुद्दा असता, आरक्षणाचा मुद्दा असता, किंवा आणखी काय मुंबई गोवा महामार्ग, उदाहरणार्थ मुंबई गोवा महामार्गाचा मुद्दा आहे, आणखी कुठल्या स्कॉलरशिपचा मुद्दा आहे. तर दुर्दैवाने आणि सगळ्यांच्या दुर्दैवाने अशा विकासात्मक भूमिकांना लगेच पाठबळ मिळत नाही, पण भावनिक म्हटलं की लगेच तिकडे जनता गोळा होते, तरुण गोळे गोळा होतात. आणि आपल्याला कल्पना आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या काही संघटना, या अशा काही संघटना, अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांच्या हाकेसरशी हजारो तरुण उभे राहू शकतात आणि ते तर तयारच आहेत अशा एखाद्या मुद्द्याला. त्यामुळे जेव्हा, आणि फार महत्त्वाचं आहे, संभाजीराजे छत्रपती जाणार होते विशाळगडाला, त्याच्या आधीच तिथे काही गोष्टी घडायला सुरुवात झाली ज्याच्यामुळे कारवाई झाली. आता त्याच्यामध्ये कुणाचा हात आहे मला स्वतःला खात्री नसल्यामुळे आणि सोर्सेस कन्फर्म नसल्यामुळे मी नावं नाही घेऊ शकत, पण जर का हे डॉट्स कनेक्ट करायचे झाले तर ही मंडळी तयारच आहे. जर का त्यांना असा कोणी मोठा नेता मिळाला, मराठा छत्रपतींच्या घराण्यातून आलेला थेट संभाजीराजे छत्रपतींसारखा चेहरा असेल तर तयारच आहेत ते ऍक्सेप्ट करायला. आणि या अशा नाजूक परिस्थितीमध्ये इलेक्शन समोर आहे, स्वराज्य पक्ष वाढवायचा आहे, मराठा मुद्द्यासाठी आधीच एक चेहरा तयार झालाय मनोज जरांगे पाटलांचा, मग स्पेस कोणती? विकासात्मक मुद्द्यांना दुर्दैवाने जे राज ठाकरेंची अडचण झाली तीच त्यांची आहे. विकासात्मक मुद्द्यांच्या मागे जनता उभी राहत नाही, तरुण उभे राहत नाहीत, एकत्र येत नाहीत. मग भावनिक राजकारणाचा मुद्दा, ते संभाजीराजे छत्रपती करतायत असं माझं म्हणणं नाही, पण त्या दिशेने ही वाटचाल वाटते मात्र खरी. आणि म्हणूनच म्हणूनच अनेक पत्रकार विश्लेषक संभाजीराजेंच्या या आंदोलनाकडे थोडंसं काळजीपूर्वक बघतायत, थोड्याशा संशयानं बघतायत. इतकंच काय, थोरले shahumaharaj छत्रपती आहेत, जे त्यांचे पिताश्री आहेत, त्यांनी काढलेली जी प्रेस नोट आहे त्याच्यामध्ये सुद्धा अप्रत्यक्षपणे संभाजीराजेंच्या या आंदोलनाच्या समर्थन तर नाहीच केलेलं, उलट असेल तर थोडंसं त्या बाबतीत एक सावध भूमिका व्यक्त केली आहे. हे ते पत्रक वाचलं तर तुम्हाला कळेल. आणि या पार्श्वभूमीवरती हे बघावं लागेल की संभाजीराजेंच्या मनात काय आणि ते ज्या दिशेने हे पुढे चाललेलं आहे त्याला जे चित्र येत जाणार आहे त्यामुळे संभाजीराजेंच्या व्यक्तिमत्वावरती एक आवरण येणार आहे, जो एक मुखवटा बनणार आहे, चेहरा बनणार आहे, तो संभाजीराजे छत्रपतींना मान्य आहे का? आणि या पार्श्वभूमीवरती बघावं लागेल की मग संभाजीराजे छत्रपतींना हिंदुत्ववादी राजकारणाच्या दिशेने जायचं आहे का? महाराष्ट्रामध्ये आत्ता शिवसेना एक पक्ष आहे, तो हिंदुत्ववादी म्हणतो, पण तुलनेनं हिंदुत्व शिवसेना आता जरा मवाळ झाली, हे नाकारण्यात काही अर्थ नाही. एक तर ते महाविकास आघाडी बरोबर आहेत. आधी जेवढं शिवसेना अशा मुद्द्यांना आक्रमक होऊन हातात घ्यायची, सामनामध्ये सुद्धा भलं मोठं कव्हरेज यायचं, आता तसं ते होत नाही, कारण त्यांच्या सुद्धा मर्यादा आहेत. भाजप थेट असे मुद्दे घेऊ शकत नाही, कारण ते स्वतः सत्तेत आहेत. शिंदेंचा पण तोच प्रश्न आहे, ते शिवसेनेचा आणि त्यांचा अँगल्सच वेगळे, ते अशा कुठल्या तरी मुद्द्यांना हात घालत नाही. जेव्हा तुम्ही छोट्या प्रमाणात असता तेव्हा अशा सगळ्या मुद्द्यांना भरपूर चर्चा होत असते. म्हणजे पत्रकारितेच्या माझ्या पंधरा वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अचानक मलंगगडाबद्दलची चर्चा सुरू होते, अचानक अफजल खान कबरीचं अनधिकृत बांधकाम हटाव, औरंगजेब कबर उद्ध्वस्त करा वगैरे सगळं सगळं चालू असतं. पण असं म्हणणाऱ्यांचे जे गॉडफादर जिथे जिथे असतात अशा पक्षातली मंडळी एकदा सत्तेत आली की मग हे सगळं डाऊन होतं. संभाजीराजेंची ती स्थिती नाही, त्यांना राजकारणात पुढे जायचं आहे. आणि म्हणून ते आता जर का ही अशी हिंदुत्ववादाची लाईन निवडणार असतील तरचा हा मुद्दा, तर नसतील विषय संपला, आजचा एपिसोड तिथे संपतो जर का संभाजीराजे वाटच चोखाळणार नसतील तर. पण जर का संभाजीराजे त्या दिशेने जात असतील तर त्यामध्ये फायदे कमी आणि असलं तर नुकसान जास्त आहे. संभाजीराजे यांचं राजकारण एक पत्रकार म्हणून गेली पंधरा वर्ष मला जेवढं शक्य तेवढं मी बघू शकलो. त्यातला बराच काळ तर ते प्रामुख्यानं एक नॉन अलाइंड अशा प्रकारचे राहत आलेले, जे शाहू काय कोणत्याही छत्रपती घराण्याचा तो एक साधारण ते नॉन अलाइंड असतात. उदयनराजे सुद्धा पक्षामध्ये जातील, खासदार आमदार होतील वगैरे ठीक आहे, पण नॉन अलाइंड तरी सुद्धा. म्हणजे उदयनराजेंवरती तुम्ही भाजपचे, जरी टेक्निकली ते भाजपचे आहेत, पण म्हणून भाजपचे असा शिक्का नाही मारू शकत. जसं विनोद तावडे भाजपचे, देवेंद्र फडणवीस भाजपचे आहेत, मुनगंटीवार भाजपचे आहेत, उदयनराजे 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 आहेत, त्याबाबतीत त्यांचं वाक्य तुम्हाला माहीत असेल. तसंच संभाजीराजे छत्रपती किंवा त्यांचे पिताश्री जरी कोणत्याही पक्षामध्ये गेले, खासदार झाले, आमदार झाले, काही झाले तरी सुद्धा त्या पक्षाचे असं नसतं, त्यांचं एक वेगळं स्थान आहे. इथे मात्र आता ते एक वैचारिक आवरण घेणार आहेत का हा मुद्दा आहे, आणि तो हिंदुत्वाचा चेहरा ते घेणार का? आणि तसं घेणार असतील तर माझं निरीक्षण असं आहे त्यांच्या राजकारणाचं पाहता, हिंदुत्वाची वाट निवडायची असेल आणि पुढे जायचं असेल तर तो आक्रमक असण्याचा मार्ग आहे. त्यासाठीचं जे राजकारण करावं लागतं, जे पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी करायचा प्रयत्न केला, ती वाट संभाजीराजे छत्रपतींच्या प्रकृती आणि प्रवृत्तीला अनुकूल अशी मला वाटत नाही, पत्रकार म्हणून आणि राजकारणाचा विद्यार्थी म्हणून विचार करता. त्या दिशेने ते चाललेत का? तात्पुरता तुम्हाला पाठिंबा मिळेल का? नक्की मिळेल, पण तो पाठिंबा तुमच्यासाठी म्हणून उभे राहिलेले तरुण किती आहेत आणि अन्य संघटनांचे तरुण की ज्यांना सांगण्यात आलं की आज आंदोलनात आपल्याला जायचं आहे. अण्णा हजारेंचं आंदोलन दिल्लीत सुरू असताना काही संस्था संघटनांनी ठरवलं होतं आपल्याला पूर्ण संघटन हे आंदोलन मॅनेज करायचं आहे, आणि त्या संस्था संघटना त्यामध्ये पूर्ण जॉईन झाल्या होत्या अण्णा हजारेंच्या आंदोलनाला दिल्लीमध्ये. ती जी गर्दी होती जंतर मंतरवरची, ती अण्णा हजारेंना बघून, केजरीवालांना बघून आली नव्हती, ती स्पॉन्सर्ड होती, ती कुणीतरी पाठवली होती. आणि अनेक वेळा बघायला मिळतं. त्यावेळी आज जे संभाजीराजे छत्रपती म्हणतात आणि ते लिडरशिपचं कौतुक पण आहे एका अर्थानं, ते म्हणतात माझ्यावर गुन्हा दाखल करा, मी जबाबदारी घेतो, हे म्हणणं चांगलं आहे, पण कुणासाठी? ते जे कोण लोक ते तुमचे आहेत का तुमच्या या चळवळीच्या अनुषंगाने स्वतःचा अजेंडा रेटतायत? आणि तो अजेंडा ज्या विचारसरणीचा आहे, हिंदू मी म्हणतोय तसं हिंदुत्वाची हिंदुत्ववाद हा एक राजकीय विचारसरणी आहे, ती स्वीकारणार असाल तर वेगळं डिस्कशन होईल, पण ते तुमच्यासाठी बनलंय का आणि तुम्ही त्यासाठी आहात का? तुम्ही आतापर्यंत कधी अशा भूमिका घेतल्या नव्हत्या, आता अचानक तुम्ही ती भूमिका घेताय. यानंतर एकदा म्हणजे तुम्ही भाजपमध्ये जाता किंवा काँग्रेस, यापूर्वी तुम्ही <coughs> राष्ट्रवादीशी पण तुमचा घरोबा संबंध आला असेल, पण तुमच्यावरती पक्षाचा तसा सिम्बॉल लागत नाही. पण एकदा का यातून तुम्ही गेल्यानंतर तुम्ही त्यांचे चेहरे बनू शकाल. म्हणजे सोशल मीडियावरती आताच येत आहे की एकदाच म्हणजे सेक्युलर सेक्युलर राहण्यापेक्षा या छत्रपतींनी हिंदूंचे छत्रपती व्हावंच अशा प्रकारच्या सुद्धा पोस्ट आणि कमेंट्स वगैरे वाचायला मिळाल्या. पण हा मार्ग जरी सोपा वाटला आणि तो सहज सोपा असला तरी आतापर्यंतच्या कोणत्याही छत्रपती घराण्याच्या वारसानं कधीही या वाट्याला थेट गेले नाही. त्यांचे संबंध वाजपेयींशी चांगले असतील, बाळासाहेबांशी चांगले होते आणि राहिले त्यांच्या पुढे सुद्धा, पण ते स्वतः तिथे गेले नव्हते. संभाजीराजे जर का हे परिवर्तन छत्रपती घराण्याच्या अंतर्गत राजकारणामध्ये करत असतील तर इथे मात्र त्यांनी सेल्फ असेसमेंट करणं गरजेचं आहे. त्याचं कारण त्यानंतर येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तो मार्ग साध्या आंदोलनांचा नाही आहे, तो मार्ग आक्रमक आंदोलनातूनच जाणार आहे. हे गेल्या वीस वर्षाचा म्हणजे बाबरीपासूनचा इतिहास जर का बघितला तर तो त्याच्यातून जातो. आणि पश्चिम महाराष्ट्रासारखी अशा भावनिक आंदोलनांना सुपीक भूमी, मराठवाडा पण तशी आहे, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आहे. त्यानंतर ज्या गोष्टी घडू शकतात आणि ज्याचे चुणूक आपल्याला सांगलीमध्ये बघायला मिळाली, आपल्याला अन्य ठिकाणी बघायला मिळाली असेल, तसं होऊ द्यायचंय का? ज्याचा वारसा, ज्याची पद्धत परंपरा kolhapur मध्ये कधीच नव्हती, तसं होऊ द्यायचंय का? आणि त्याला तुम्ही लीड करणार आहात का?
जसं की राज ठाकरे स्पष्टपणे म्हणतात काय मी मी हिंदुत्ववादी नेता आहे, मशिदीवरचे भोंगे काढा, काय असेल ते ते जाहीरपणे भूमिका घेतात, स्पष्ट मेसेज द्यावा लागतो आपल्या कार्यकर्त्यांना आणि त्याची जबाबदारी घ्यावी लागते. आणि मग तुम्ही म्हणून द्या स्वतःला हिंदू हृदय सम्राट, हिंदू हितनायक. राज ठाकरेंना आता नवीन पदवी दिलेली आहे, हिंदू नायक, हिंदू हृदय सम्राट. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट होते, पण मग त्याच्यातून जावं लागेल. आणि संभाजीराजेंचं आतापर्यंतचं राजकारण पाहता ते त्या प्रकारच्या प्रकृतीला अनुकूल आहेत की नाही याबद्दल मला मला नीट माहीत नाहीये, मला नीट अजून मला त्याच्यात गेस करता येत नाहीये. पण एक मात्र नक्की की महाराष्ट्रामध्ये एक राजकारणाची मोठी स्पेस असताना मी यापूर्वी फार आधी एक व्हिडिओ केला होता, आता हवं महाराष्ट्रात छत्रपती शासन नावाचा एक मी व्हिडिओ केला होता, पुढारीमध्ये नाही, आधी एका ठिकाणी असताना मी केला होता. आणि मला दिसलं ते असं की अरविंद केजरीवालांचं जे राजकारण दिल्लीमध्ये बघायला मिळालं ते राजकारण छत्रपती संभाजीराजे एक उत्तम सुसंस्कारित छत्रपतींच्या घराण्यातून आलेले, नॅचरली मराठा घराण्याचा इतिहास असल्यामुळे महाराष्ट्रातला जो मोठा प्रभावशाली समाज आहे त्या मराठा समाजातून आलेले, आणि त्याचप्रमाणे ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही प्रकारच्या स्ट्रॅटाला, सामाजिक स्ट्रॅटाला अपील होऊ शकणारे असे ते नेते असतील. आणि म्हणून त्यांनी राजकारणात यावं आणि एक वेगळा तिसरा स्तंभ म्हणून, तिसरी स्पेस म्हणून ती ते अक्वायर करू शकतात, त्याच्यातून पुढे जाऊ शकतात. पण आता लोकशाहीवादी छत्रपती शासन की हिंदू पदपादशहा या दिशेने जायचंय हे मात्र संभाजीराजांना ठरवावं लागेल. ती दिशा आकर्षक वाटते, रिझल्ट कदाचित लवकर मिळवू शकतात, पण मार्ग खडतर काटेरी आहे आणि त्याचे परिणाम म्हणजे जसं नव्वदीच्या दशकापासूनचं जे ठाकरे घराण्याला जे परिणाम त्यांनी बघितले असे परिणाम आपण घेणार आहोत का? तुम्हाला ते दैवत्व जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला त्या सगळ्या शिष्यांचं आणि भक्तांचं सगळं वाईट सुद्धा स्वतःकडे घ्यावं लागतं, ते सतीचं वाण असतं. असं आपण घेणार आहात का? ते होऊ देण्याची आपली अपेक्षा आहे का? त्या दिशेने पश्चिम महाराष्ट्राचा हा समृद्ध परिसर आपल्याला अशांत झाला तर चालणार आहे का, याचाही विचार करावा. मी पुन्हा म्हणतोय, तुमची दिशा ती आहेच असं माझं म्हणणं नाहीये, पण त्या दिशेने तुम्ही चाललेला आहात असं अनेकांना वाटतं, हे मी खात्रीने तुम्हाला सांगतो. पण तसं असेल तर याचा जरूर विचार करावा. आपण छत्रपती आहात, छत्रपतींनी समग्र विचार करावा लागतो, हे काही मी सांगायची गरज नाही, आपण स्वतः सुज्ञ आहात. पण या निमित्तानं जर का पश्चिम महाराष्ट्रातलं हे राजकारणाचं एक वेगळं पान उलटत असेल तर त्याची दखल घेतली जावी, चर्चा व्हावी, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा, आपल्याही कमेंट्स येऊ द्या. आपण कदाचित स्वराज्याचे कार्यकर्ते असाल, संभाजीराजेंचे प्रेमी असाल, समर्थक असाल, अन्य कुठल्याही पक्षाचे असाल, जरूर तुमच्या कमेंट्स येऊ द्या. या निमित्तानं एक चर्चा होईल चांगल्या प्रकारची, त्यामुळे मी आपल्या कमेंट्सचं स्वागत करतो. Pudhari Newsचा हा कार्यक्रम तुमच्याला नोटिफाय होण्यासाठी नोटिफिकेशनचं बटन तुम्ही बेल आयकन दाबून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर म्हणजे एक्सवरती पुढारी आहेच, त्याशिवाय मी पुढारी म्हणजे पुढारी तर आहे, शिवाय मी एक्स आणि फेसबुकवर आहे, तुम्ही मला फॉलो करू शकता. संपर्कात राहूया, बोलत राहूया, चर्चा करत राहूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news, आवाज जनतेचा.